हा हा फ्रंट साईड आहे आणि हा इकडं लोक मोठ्या संख्येने या भागात थांबलेले आहेत, फोटो काढत आहेत आणि एन्जॉय करत. नमस्कार, आपण आहोत Pune Pravah यूट्यूबसोबत आणि आपण बघू शकतो की शाहरुख खानचा जो मन्नत बंगला जो आहे तो आपण समोर बघू शकतो. आणि तिथून आपण इथून बघू शकतो की तिथं उभा राहून वाढदिवस असो किंवा काही विशिष्ट काही या तर त्या गॅलरीत येऊन शाहरुख खान सर्वांना सर्वांच्या शुभेच्छेचा स्वीकार करतात किंवा सर्वांना येऊन हात वगैरे दाखवतात. हे मन्नत. आणि आपण बघू शकता या भागात की किती मोठ्या प्रमाणात लोक इथं या भागात उभे असून या भागातून प्रत्येकजण त्या फोटो, शाहरुख नाही भेटला तरी पण शाहरुखच्या बंगल्याचा फोटो काढण्याचा या भागातून अनेकजण प्रयत्न केला जातो. धन्यवाद. नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Pune Pravah यूट्यूब चॅनलवर. आणि आपण बघू शकतो की इथे कडेश्वरी देवी मंदिर संस्थान वांद्रे या भागात आहोत आपण. आणि या भागातून तुम्ही बघू शकता सी लिंक आहे मागं, या भागात सी लिंक वगैरे ज्या सी लिंकच्या जवळ आपण आलेलो आणि तुम्हाला मी व्यवस्थित पद्धतीत दाखवतो सी लिंकचं. हा पूर्णपणे सी लिंक पट्टा आहे जो मधोमध आहे तो पूर्णपणे पलीकडे उतरताना. आणि आपण बघू शकता हा सुंदरसा समुद्र किनारा, डोंगर वगैरे आताच भरती येऊन गेलेली दिसते. आणि त्यामुळं आपण बघू शकता की या भागात जे कडेश्वर मंदिर जे म्हटलं ते इथंच आहे. आणि सी लिंक वगैरे वगैरे हा प्रकार तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असं सी लिंक आहे. तर आणि हा सी लिंकचा परिसर आहे, या भागात काम चालू सुरू आहे. आणि सी लिंकचा हा प्र भाग आहे संपूर्ण. या बाजूला वांद्रे या भागात बा बांद्रा म्हणजे ताज हॉटेल पण आहे पलीकडे. आणि इथे कडेश्वरी देवी मंदिराच्या लागूनच हा समुद्रकिनारा आहे आणि त्याला सी लिंक वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. सुंदरसं असं nine two nine two nine तुम्ही बघू शकता की सी लिंक आणि नवीन काहीतरी काम चालू आहे असं आपण बघू शकता. आता मुंबईत अनेक मोठे मोठे ब्रिज किंवा लिंक, सी लिंक वगैरे असे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर जा तर आपण बघू शकता की या भागातून काही काम चालू आहे स सरकारच्या वतीने. पलीकडं जो सी लिंक होता आणि बँड्राचं जे ताज हॉटेल आहे त्या बाजूने पलीकडे जी मन्नत बंगला आहे आणि इथे मोठे मोठे बिल्डिंग वगैरे आहेत. आणि या बघू शकता आपण की या भागातून सुंदर असा समुद्राचा नजारा आपण छान अशा वेगवेगळ्या पद्धतीत वस्ती सुद्धा आहे आपण बघू शकतो. ज्या आपण मगाशी क कडेश्वर मंदिर जे म्हटलं होतं त्या मंदिराच्या या साईडचा जो भाग आहे त्या भागात सध्या आपण आहोत. आणि खडक आत्ताच ओटी भरती होऊन गेलेली आहे, पाणी इथपर्यंत आलं होतं आणि सुंदरसा असा समुद्राचा उठणाऱ्या लाटा वगैरे आपण बघू शकतो. धन्यवाद. आपण आहात Pune Pravah यूट्यूब चॅनलसोबत. धन्यवाद.